नमस्कार मित्रांनो, मनापासून स्वागत आहे तुमचं आणि आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत how to apply swing trade logic. याच्या अगोदर आपण एक व्हिडिओ पोस्ट केला होता जो की आपल्या चॅनल u way मराठीवर होता. तुम्हाला जर शेअर मार्केटचे चांगले व्हिडिओ पाहिजे तर u way Marathi share market असं यूट्यूबमध्ये सर्च करा, तुम्हाला ते सगळे व्हिडिओ मिळतील. आपण हा व्हिडिओ पोस्ट केला होता ज्याचं नाव होतं स्विंग ट्रेडिंग स्टॉक्स एका मिनिटात, म्हणजे आपण कमीत कमी वेळात स्विंग ट्रेडिंगचे स्टॉक कसे शोधू शकतो हे आपण बघणार आहोत. ओके, आता या व्हिडिओमध्ये मी काही गोष्टी सांगितल्या होत्या. तुम्ही जर हा व्हिडिओ बघत असाल तर गरजेचं आहे हा व्हिडिओ पण तुम्ही अगोदर बघायला पाहिजे. परंतु अडचण काय झाली, अडचण अशी झाली की मी काही स्टॉक या व्हिडिओत सांगितले होते आणि तो स्टॉक होता ॲक्सिस बँकेचा. आता डायरेक्टली ॲक्सिस बँकेचा स्टॉक मी जर तुम्हाला सांगतोय तर तुम्हाला हा व्हिडिओ जर बघितला नसेल तर मी पार्श्वभूमी पण सांगून देतो. व्हिडिओ थोडासा लांब होऊ शकतो परंतु याच्यात सर्व एक्सप्लेनेशन मी व्यवस्थित दिलेलं आहे. त्यासाठी आपल्याला अगदी मोफतपणे सगळे स्टॉक शोधता येईल अशी गोष्ट मी सांगणार होतो. NSE इंडियावर जायचं आहे तुम्हाला. या ठिकाणी NSE इंडियावर टाईप केल्या गेल्यानंतर या ठिकाणी NSE national stock एक्सचेंजची जी वेबसाईट उघडती ती सर्वप्रथम वेबसाईट उघडायची आहे. ओके, हे तुम्हाला त्या दिवशी करायचं सांगितलं होतं. त्यानंतर आपल्याला बघायचं होतं मार्केट डाटावर क्लिक करायचं होतं आणि most active equities, okay, market डाटामध्ये येतं मोस्ट ॲक्टिव्ह इक्विटीज, त्याच्यावर क्लिक करायचं होतं. आता आपण त्याच्यावर क्लिक केलेलं आहे आणि इथं काय आलेलं आहे, मोस्ट ॲक्टिव्ह इक्विटीज. ओके, आता सर्वप्रथम तुम्ही जर हा व्हिडिओ बघत असाल तर मोस्ट ॲक्टिव्ह इक्विटीचा अर्थ काय मला तुम्ही जरा सांगितला कमेंट बॉक्समध्ये तर बरं होईल. ओके, एका दोघाचाच नाही तर भरपूर जण, जेवढे जण बघताय ना हा व्हिडिओ, कृपया करून सांगा. याच्यामुळे सांगा की मला ॲटलिस्ट तुमचं इंटेन्शन समजन की मोस्ट ॲक्टिव्ह इक्विटीज म्हणजे तुम्ही नेमकं काय समजताय. कमेंट नक्की करा. नसेल जमत तर मी आत्ता सांगतोय की मोस्ट ॲक्टिव्ह इक्विटीज म्हणजे काय, की ज्या ॲक्टिव्हली पार्टिसिपेट आहे बाय इन्व्हेस्टर, म्हणजे ज्यामध्ये ट्रेडिंग होतीये जास्त प्रमाणात, ज्यामध्ये डिलिव्हरीज होतीये जास्त प्रमाणात, किंवा त्याचा जो बाय आणि सेलचा जो आकडा येतो किंवा जो रेग्युलर व्हॉल्यूम आहे इतर दिवसापेक्षा इतर वेळापेक्षा जास्त आहे, अशा आहे मोस्ट ॲक्टिव्ह इक्विटीज. बरोबर, म्हणजे आपण जो शेअर या ठिकाणी शोधायचो ना, या ठिकाणी जो शेअर शोधायचो हा येतोय मोस्ट ॲक्टिव्ह इक्विटीज. याचा अर्थ काय, याच्या व्हॉल्यूममध्ये एकदम शूटअप झालेला आहे, याच्यामध्ये जास्तीत जास्त ट्रेडिंग चालू आहे. हा आपला एक पॅरामीटर होता. म्हणजे हा पॅरामीटर लॉजिकली कुठेच फेल नाहीये, कारण की खूप सगळे लोक त्या इक्विटीकडे जात आहे. म्हणजे याचे दोन चान्सेस असू शकतात, एक तर ती इक्विटी वाढणार आहे, एक तर ती इक्विटी पडणार आहे, बरोबर ना.
आता वाढणार कधी आहे? कारण की मी तुम्हाला काय सांगितलं होतं, स्विंग ट्रेडिंगसाठी घ्यायचं आहे ना आपल्याला. स्विंग ट्रेडिंगसाठी आपण काय करतो की जो शेअर वरती जाणारा असतो आपण तो निवडत असतो आणि तो आदल्या दिवशी निवडायचा असतो उद्याच्या दिवसासाठी, बरोबर ना. आता त्यावेळेस काय झालं की इथे होता ॲक्सिस बँक आणि दुसऱ्या दिवशी झालं निफ्टी डाऊन. त्याच्यानंतर सलग 2 दिवस निफ्टी डाऊन होती, त्यामुळे ॲक्सिस बँकेचा शेअर पण डाऊन होता आणि खूप सगळ्या कमेंट आल्या की सर ॲक्सिस बँक डाऊन गेला. चला काही एक अडचण नाही, इथे ती क्लिअर होईल. एक लॉजिक क्लिअर झालं, आपण ॲक्सिस बँकच का निवडला होता की मोस्ट ॲक्टिव्ह इक्विटीजमध्ये होता. दुसरं लॉजिक मी सांगितलं होतं की जेव्हा पण हा इथे जो शेअर दिसेल तुम्हाला ना, त्याचं काय करायचं आहे तुम्हाला, तो दुसऱ्या टॅबमध्ये ओपन करायचा आहे आणि तुम्हाला चेक करायचं आहे. काय चेक करायचं आहे, त्याचे पर्सेंटेज ऑफ डिलिव्हरीज. हे बघा या ठिकाणी पर्सेंटेज ऑफ डिलिव्हरीज ह्या किती पाहिजे तुम्हाला, ह्या पाहिजे 60%च्या पुढे, 60%च्या पुढे. ओके, इथे किती आहे 16. हा स्टॉक आपल्या पॅरामीटरमध्ये बसत नाही. ओके, हा स्टॉक आपल्या पॅरामीटरमध्ये बसत नाही. ज्याच्यामध्ये जास्त अमाऊंट ऑफ डिलिव्हरीज आहे तो घेतलेला कधी पण चांगला असेल, तो वरती जाण्याचे किंवा स्विंग ट्रेडिंगमध्ये जास्तीत जास्त रिटर्न देण्याचे चान्सेस वाढू शकता. बरं, हे काय रिकमेंडेशन नाही आहे, तुम्ही investment करण्याच्या पहिले स्वतःचा अभ्याससुद्धा करा किंवा तुमचा फायनान्शियल ॲडवायझर असेल त्याच्याकडनं सुद्धा माहिती घ्या. आता या ठिकाणी मोस्ट ॲक्टिव्ह इक्विटीज जर मी बघत चाललो अशा, चला नेटवेब म्हणून मी ओपन करतोय. नेटवेबचं काय आहे पर्सेंटेज ऑफ डिलिव्हरी, हां या ठिकाणी पण बघा फक्त 8%, हा पण आपल्याला घेता येणार नाही. याच्यानंतर काय आहे, याच्यानंतर आहे HDFC bank. HDFC बँकला आपण ओपन करतो. HDFC bank open झाल्यावर या ठिकाणी HDFC bank, okay, हे या ठिकाणी दिसतंय. आणि हां हे बघा या ठिकाणी काय आहे 61% आणि 61% म्हटल्यावर हे बघा या ठिकाणी 981 रुपयाला आहे. आज हा शेअर जवळपास 4 रुपयांनी 4.5 रुपयांनी वाढलेला आहे. ओके, एकदमच खूप जास्त नाही वाढणार कारण की 61%च आहे. 61%च्या अबोव पाहिजे आपल्याला. जसा हा 60पासून 70, 75कडे जाईल त्या प्रमाणातच या ठिकाणी त्याची जी किंमत आहे ती डेफिनेटली जास्तीत जास्त वाढू शकते. ओके, आता मी काय केलं की याच्यावर पण तुमचं जर समाधान होत नसेल, समाधान म्हणजे काय, डिलिव्हरीज, पर्सेंटेज ऑफ डिलिव्हरीचा अर्थ काय आहे, इथे एक पॅरामीटर आपण चेक केला मोस्ट ॲक्टिव्ह इक्विटीज का बरं घेतली. दुसरा पॅरामीटर चेक करतोय आपण पर्सेंटेज ऑफ डिलिव्हरी, म्हणजे हा शेअर का घ्यायचा, 60%पेक्षा जास्त पर्सेंटेज ऑफ डिलिव्हरी याचा अर्थ आहे की लोकांनी तो शेअर स्वतःकडे जास्तीत जास्त घेऊन ठेवलेला आहे, बरोबर.
आता ज्यावेळेस ॲक्सिस बँक होता तो शेअर जास्तीत जास्त घेऊन ठेवलेला होता. मग त्यावेळेस काय की दुसऱ्या दिवशी जेव्हा मार्केट खाली झालंय तेव्हा जे शॉर्ट टर्म ट्रेडर आहे ते ऑब्विसली आले असेल दबावाखाली, सेलिंग प्रेशर खाली, आणि त्यावेळेस तो शेअर विकला असेल आणि शेअर खाली गेला असेल. ओके, परंतु आपल्याला जेव्हा दुसऱ्या दिवशी आपण शेअर खरेदी करतोय त्यावेळेस हे पण महत्त्वाचं आहे, त्या दिवशीची निफ्टीची पोझिशन काय आहे, ती घेऊन ठेवणं योग्य आहे की नाही हे आपल्याला चेक करायला पाहिजे. जर निफ्टीची पोझिशन डाऊन आहे तर त्यावेळेस तुम्ही तो शेअर खरेदी करू नका. ज्यावेळेस अप साईडला जायला लागेल निफ्टी त्यावेळेस तो शेअर नक्की खरेदी करू शकता. आता राहिला प्रश्न ॲक्सिस बँकेचा, तर ॲक्सिस बँकचा शेअर, ॲक्सिस बँक लिमिटेडचा शेअर इथे शोधायचं ना, Axis Bank Limited in equity, बरोबर. आता या ठिकाणी बघू शकतो आपण ॲक्सिस बँकेचा शेअर जो सांगितल्याच्या दुसऱ्या दिवशी खाली होता, सलग 2 दिवस खाली होता, तो शेअर आज 15 रुपयांनी वरती आहे, म्हणजे जवळपास 1.25% वरती आहे. आणि या ठिकाणी बघू शकता तुम्ही percentage of delivery किती झालेली आहे, 70% आहे. म्हणजे आपलं ते जे लॉजिक होतं स्विंग ट्रेडिंगचं ते अगदी योग्य आहे. बऱ्याच जणांना हा व्हिडिओ समजत नसेल तर कृपया करून नम्र विनंती आहे, आपला जुना व्हिडिओ आहे की स्विंग ट्रेडिंग एका मिनिटात स्विंग ट्रेडिंगसाठी शेअर कसा शोधायचा, तर या प्रकारे तुम्ही शोधू शकता. हा व्हिडिओ पहिल्या बघितल्यानंतर तुम्हाला हा सध्याचा जो चालू व्हिडिओ आहे त्याची संपूर्ण माहिती मिळेल. तर अशा प्रकारे तुम्ही स्विंग ट्रेडिंगसाठी लॉजिक अप्लाय करू शकता. हे सगळे इतर पॅरामीटर पण लक्षात घेणं गरजेचं आहे. काय झालं होतं की त्यावेळेस मला खूप कमी वेळात तुम्हाला जास्त डाटा समजून सांगायचा होता, बरोबर. हे पॅरामीटर तिथे जर घेतले असते तर अजून 10 ते 15 मिनिटाचा वेळ आरामशीर गेला असता. तर हे पॅरामीटर या ठिकाणी समजून सांगितलेले आहे. तुम्हाला अजून जरी काही अडचण असेल तरी तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. हां बरं, आता याचं क्रॉस व्हेरिफिकेशन, तोच शेअर का निवडला, तसाच का निवडला, याचं पण एक्सप्लेनेशन देतो. ओके, आता इथे काय करतोय मी, किंवा मग ही पद्धत बरोबर आहे की चुकीची आहे, मी जी त्या व्हिडिओमध्ये पद्धत सांगितली ती बरोबर आहे की चुकीची आहे हे चेक करण्यासाठी मी काय करतो, मार्केट डाटामध्ये जातो आणि मार्केट डाटानंतर मी जातो हिस्टॉरिकल रिपोर्ट्समध्ये. ओके, म्हणजे इतिहासात काय घडलं, म्हणजे थोडं की मंथली काय घडलेलं आहे ते आपल्याला चेक करायचं आहे. तर या ठिकाणी काय बघूया आपण की कॅपिटल मार्केटवर क्लिक करायचं आहे. कॅपिटल मार्केटवर क्लिक केल्यानंतर आपल्याला चेक करायचं, या ठिकाणी बघा मोस्ट ॲक्टिव्ह सिक्युरिटीज. आता मी इथे जेव्हा क्लिक केलं तेव्हा मोस्ट ॲक्टिव्ह सिक्युरिटीज म्हणजे माझ्यासमोर आली सगळ्यात पहिले HDFC bank. Okay, आता मी जर HDFC बँकेला जर गुगलवर टाकून बघितलं तर गुगलवर डायरेक्टलीच टाकतो मी शेअर प्राइस टाकावं लागेल ना. तर ही मोस्ट ॲक्टिव्ह का आहे? याच्यात नंबर ऑफ ट्रेड जास्त होत आहे. मग नंबर ऑफ ट्रेड जास्त होत आहे. इथे बघा 5 दिवसाचा पण म्हणजे जवळपास 6 ऑक्टोबरपासनं ही वरती आहे. 6 ऑक्टोबरला हिची प्राइस होती 962, आज 981 आहे. महिनाभराचा बघू बरं, हे बघा 29 सप्टेंबरला खाली होती 945, बरोबर. आणि जवळपास ही 2 तारखेपासनं, 1 तारखेपासनं, 1 ऑक्टोबरपासनं कंटिन्युअसली वरती आहे. म्हणून आपण घेतोय मोस्ट ॲक्टिव्ह सिक्युरिटीज. हेच माझं तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न आहे. बरं चला आणखी एक त्याच्यात बघूया, आणखी कुठली दुसरी सिक्युरिटीज मोस्ट ॲक्टिव्हमध्ये ICICI bank limited. हा शेअर पण त्या दिवशी तिथेच होता, बरोबर. आता ICICI bank लिमिटेडचा शेअर प्राइस आपण चेक करूया. इथे मी टाकतो ICICI bank limited share price. तर ICICI बँकचा पण बघू शकता मागच्या 5 दिवसापासून ती अपसाईडलाच आहे. ओके, म्हणजे 10 रुपये तरी वाढलेली आहे. आणि एक महिन्याचं बघितलं पण लोअर साईडला दिसती, परंतु आपण जर डेट वाईज गेलो, इथे काय आहे हे बघा, 1 तारखेला 1 ऑक्टोबरला 1372 होता आणि त्यानुसार ती वरतीच चाललेली आहे, म्हणजे मोस्ट ॲक्टिव्ह आहे. जो डाऊनफॉल आला होता तो डाऊनफॉल हाच आहे की मार्केट थोडंसं खाली गेलं होतं, करेक्ट झालं तर त्याच्यामुळे पण हा शेअर खाली गेला आहे. परंतु स्विंग ट्रेडिंगसाठी घेतल्यास हा तुम्हाला कधीही नक्की चांगला फायदा देईल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब करा आणि हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे. व्हॉट्सअप क्रमांक तुम्हाला उद्याच्याला खूप कामात येईल. हा नंबर u way marathi म्हणून सेव्ह करून ठेवा, याच्यासाठी की उद्याच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही असे स्टॉक सांगणार आहे जे तुम्हाला वार्षिक 2 ते 3 वेळेस डिव्हिडंड देणार आहे आणि त्याच्यासोबत मी तुम्हाला एक छोटंसं गिफ्ट पण देणार आहे जे की तुमच्या मोबाईल नंबरवर पाठवणार आहे. त्यासाठी हा नंबर तुम्ही सर्वप्रथम सेव्ह करून घ्या आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.